नमस्कार मित्रांनो, इयत्ता 11वी अर्थशास्त्र या विषयामधील विभाजनाचे मुल्य ह्या प्रकरणामध्ये आपल्याला चतुर्थक, दशमक आणि शतमकांची उदाहरणं सोडवायची आहेत. परंतु ही उदाहरणं श्रेणीवाईज दिली जाणार आहेत, वेगवेगळ्या श्रेणी आपल्याला दिल्या जाणार आहेत आणि त्या श्रेणीद्वारे प्रश्न विचारल्यानंतर उदाहरण सोडवायचे. पण श्रेणी ओळखायची कशी, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार नाही ही वैयक्तिक श्रेणी आहे, खंडित श्रेणी की अखंडित श्रेणी आहे. त्यामुळे तुम्हाला श्रेणी आधी ओळखता येणं गरजेचं आहे. श्रेणी ओळखायची कशी ह्या विषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासायची आहे. हा मित्रांनो, वैयक्तिक श्रेणी जी दिली जाणार आहे ती निरीक्षणाने आपल्याला लगेच समजू शकते. वैयक्तिक श्रेणीमध्ये असे सुट्टे अंक दिले जातात, त्याच प्रकारच्या उदाहरणांना वैयक्तिक श्रेणीची उदाहरणं असं म्हणतात. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल ही वैयक्तिक वेगवेगळे संख्या दिलेल्या आहेत अशी श्रेणी आहे. यानंतर दुसरी जी श्रेणी दिली जाणार ती आहे खंडित श्रेणी. आता खंडित श्रेणीचं उदाहरण कसं ओळखायचं, तर खंडित श्रेणीच्या उदाहरणांमध्ये अशा पद्धतीचा आपल्याला एक टेबल दिला जातो. त्या टेबलमध्ये काही संख्या दिल्या जातात आणि त्या टेबलच्या संख्यांना खंडित श्रेणी म्हटले जातं. पण ही खंडित श्रेणी आहे हे तुमच्या लक्षात कसं येणार, जेव्हा वरती दिलेल्या संख्या सिंगल असतील आणि खाली दिलेल्या संख्या देखील सिंगल असतील, एक एकट्या संख्या दिल्या जातात तेव्हा त्याला खंडित श्रेणी असं म्हणतात. तर खंडित श्रेणी म्हणण्याचं कारणच आहे या गटामध्ये फक्त एक हा अंक आहे, एक सोडून दुसरा नाही आहे, म्हणून एक या अंकापाशीच ही श्रेणी खंडित होते. दुसरा अंक दुसऱ्या ठिकाणी जातो आणि तिथं तो दुसरा अंक खंडित होतो, पुन्हा तिसरा अंक, प्रत्येक ठिकाणच्या कॉलममध्ये तो अंक खंडित होतो, म्हणून ही खंडित श्रेणी आहे. अशी उदाहरणं काही येणार आहेत आणि काही उदाहरणं आपल्याला अखंडित श्रेणीची दिली जाणार आहेत. अखंडित श्रेणी कशाला म्हणायचं, तर अखंडित श्रेणीमध्ये अशा पद्धतीने एक टेबल दिला जाणार आहे. या टेबलमध्ये पहा तुम्ही 1 ते 5 पर्यंतच्या संख्या यामध्ये येतात, म्हणजे या गटामध्ये खंड झालेला नाही, एकाच संख्येमध्ये तो गट थांबलेला नाही. 1 पासून सुरू झाला आहे तर अखंड 5 पर्यंत चाललेलं आहे, म्हणून अखंड आहे, खंड झालेलं नाही, एकाच संख्येत खंड होत नाही. इथं कसं 1 मध्येच खंड झाला तसं इथं होत नाही. 1 ते 5, 5 ते 10, 10 ते 15 असं गटावाईज जेव्हा उदाहरण येतं तेव्हा त्याला अखंडित श्रेणी म्हणतात. अशा पद्धतीने वैयक्तिकमध्ये सुट्टे अंक, खंडितमध्ये सिंगल अंक आणि अखंडितमध्ये अंकांचा ग्रुप वर्ग करून आलेले उदाहरणं म्हणजे अखंडित श्रेणी. अशी तीनही प्रकारची उदाहरणं आपल्याला येणार आहेत आणि तीनही प्रकारांमध्ये चतुर्थक कसं काढायचं, तीनही प्रकारांमध्ये दशमक कसं काढायचं आणि ह्या तीनही प्रकारांमध्ये शतमक कसं काढायचं याचा अभ्यास आपल्याला ह्या प्रकरणामध्ये करायचा आहे. ठीक आहे, आज आपल्याला श्रेणी म्हणजे काय हे ओळखायचं होतं आणि ही श्रेणी आता तुम्ही सहज ओळखू शकाल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष श्रेणींच्या उदाहरणांसोबत. तोपर्यंत नमस्कार.